एक विवाहित महिला होती आणि तिचं आणि तिच्या नवऱ्याचं भांडण झाल्यामुळं ती रागारागात घर सोडून गेली होती, कारण की तिला नवऱ्याचा लय मोठा राग आला होता आणि रागाच्या भरात तिनं घर सोडलं आणि ती थेट बस स्टँडवर नाही तर रेल्वे स्टेशन जातात महिला, त्या पद्धतीनं ती रेल्वे स्टेशनवर गेली आणि रेल्वे स्टेशनवर जाऊन रेल्वेची वाट बघत होती. तिला नेमकं कुठं जायचं आहे, काय जायचं हे तिला काही माहीत नव्हतं. उगाच घरातून रागा रागा ती नवऱ्याच्या भांडणामुळं निघली आणि रेल्वे स्टेशनवर येऊन बसली. आता तिला नेमकं कुठं जायचं होतं, काय जायचं होतं हे तिनं काही ठरवलं नव्हतं, कारण की तिनं कोणत्याच रेल्वेचं तिकीट काढलेलं नव्हतं. ती फक्त रेल्वे स्टेशनवर येऊन प्लॅटफॉर्मवर येऊन बसली आणि मनातली मनात काहीतरी विचार करत होती आणि रडतसुद्धा होती. मग तिला असं रडताना पाहून तिच्या बाजूला एक व्यक्ती येऊन उभा राहिला आणि नेमकं काय झालं आहे विचारपूस करू लागला. मग आता ती आधीच रागात होती, तिनं त्या व्यक्तीला सगळं काही सांगितलं की असं असं तिचा नवरा तिच्यासोबत वागतोय, भांडणं करतोय, म्हणून त्या पुरुषाला ती सांगत होती आता तुम्हाला कुठे जायचं आहे, काय जायचं आहे. या प्रवासामुळं ती महिला त्या पुरुषाला सगळं काही सांगत होती आणि तो पुरुषसुद्धा शांतपणानं त्या महिलेचं सगळं काय ऐकत होता. मग बराच वेळ दोघांनी एकमेकांसोबत गप्पा मारल्या आणि गप्पा मारल्यानंतर त्या व्यक्तीनं त्या महिलेला एकदम विश्वासात घेतलं, तिला सहानुभूती दिली आणि तिला सांगितलं, जाऊ दे आता रागाच्या भरात तुम्ही कुठं जाता, एक काम करा, माझं इथं जवळ घर आहे, तुम्ही माझ्या घरी चला आणि मस्त जेवण बिवण करून आराम करा, मला बाहेरचं समजू नका, असं त्या व्यक्तीनं त्या महिलेला एकदम विश्वासात घेतलं. आता त्या महिलेलासुद्धा तिच्या नवऱ्याचा राग मोठ्या प्रमाणात आला होता आणि ती महिला या अनोळखी व्यक्तीसोबत त्याच्या घरी गेली होती. आता त्या अनोळखी व्यक्तीबरोबर त्याच्या घरी गेली, जेवण केलं आणि जेवण केल्यानंतर तिला गुंग येत होती, तिला काहीही सुचत नव्हतं, कारण की ज्या व्यक्तीच्या ती घरी गेली त्या व्यक्तीनं तिच्या जेवणामध्ये काही पावरच्या गोळ्या टाकल्या होत्या आणि त्या पावरच्या गोळ्या टाकल्यामुळं त्या महिलेला शुद्ध राहत नव्हती आणि ती गुंग होत होती. जेव्हा ती गुंग होत होती तेव्हा हा तिच्या अंगावरचे कपडे काढत होता आणि तिच्याबरोबर नको ते कृत्य करत होता. आणि यामध्येच घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना, एकदम चित्रपटाला सुद्धा लाजवेल अशा पद्धतीनं ही घटना घडली होती. आणि त्या आरोपीनं एकदम चित्रपट पाहूनच डोकं लावलंय का काय अशा पद्धतीनं स्टोरी त्यानं रचली होती, कारण की हे प्रकरण घडलंच आहे तसं. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका.
आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे मध्य प्रदेशमधील जे उज्जैन आहे याच उज्जैनच्या रेल्वे स्टेशन परिसरामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आता तुम्हाला वाटेल कुठली गोष्ट काय, कोणत्या राज्यातली काय, काय सांगता, कसं असतं, घटना कुठली जरी असली तरीसुद्धा त्याच्यामधून काहीतरी शिकलं पाहिजे. कारण की समाजामध्ये आणि देशामध्ये काय घडतंय, लोक कशा पद्धतीनं डोकं वापरतात हे सुद्धा आपल्याला समजलं पाहिजे. मग राज्य जरी दुसरं असलं तरीसुद्धा देश आपला आहे आणि आपल्या देशामध्ये काय घडतंय हे सुद्धा आपल्याला माहीत पाहिजे. चला तर मग जी ही गोष्ट आहे ती आहे मध्य प्रदेशमधील जे उज्जैन रेल्वे स्टेशन आहे या उज्जैन रेल्वे स्टेशन परिसरामध्ये घडलेली. या रेल्वे स्टेशनहून दोन ट्रेन निघालेल्या होत्या. दोन ट्रेन वेगवेगळ्या दिशेनं गेल्या आणि वेगवेगळ्या दिशेनं गेलेल्या असतानाच दुसऱ्या दिवशी या ठिकाणी दोन वेगवेगळ्या रेल्वेमध्ये काही डेड बॉडी मिळाली, काही शरीराचे भाग मिळाले आणि भाग मिळाल्यानंतर एकच खळबळ संपूर्ण रेल्वे खात्यामध्ये उडाली. कारण की एका रेल्वेमध्ये एका बॅगमध्ये एका महिलेचा मृतदेहाचे तुकडे मिळालेले होते. मग आता रेल्वेमध्ये महिलेचे मृतदेहाचे तुकडे कोणी आणून टाकलेत, काय आणून टाकलेत, आणि एका रेल्वेमध्ये अर्धाच भाग होता तर दुसरी एक रेल्वे होती ती विरुद्ध दिशेने गेली होती, त्यामध्ये अर्धा भाग होता. असे दोन भागामध्ये दोन तुकडे आढळलेले होते आणि रेल्वे पोलिसांमध्ये आणि संपूर्ण खात्यामध्ये एक मोठी खळबळ उडाली होती. आता ती नेमकी महिला कोण आहे, काय आहे, ते तुकडे कोणाचे आहेत हे सगळ्यात अगोदर ओळख पटवणं गरजेचं होतं आणि पोलिसांसमोर मोठं आव्हान निर्माण झालेलं होतं. मग तरीसुद्धा पोलिसांनी पाहिजे तेवढे प्रयत्न केले आणि बराच तपास केल्यानंतर ती जी महिला आहे अखेर त्या महिलेची ओळख पटली, नाव समजलं आणि ते नाव होतं मीराबेन. मीराबेन नावाची महिला याच उज्जैनमधल्या एका परिसरामध्ये राहत होती आणि राहत असताना तिचे तिच्या नवऱ्याबरोबर भांडणं झाले होते आणि नवऱ्यामुळं किरकिरी भांडणं झाल्यामुळं ती रागारागात रेल्वे स्टेशनवर आली. रेल्वे स्टेशन आल्यानंतर एका खुर्चीवर बसली. खुर्चीवर बसल्यानंतर तिला एक त्या ठिकाणी एक व्यक्ती भेटला. त्या व्यक्तीच्याही संपर्कात आली, त्या व्यक्तीबरोबर बोलू लागली. तो व्यक्ती तिला घरी घेऊन गेला. त्या व्यक्तीनं तिला जेवणामध्ये गुंगीच्या 100 पावरच्या गोळ्या खाऊ घातल्या. तिला नशा आली आणि त्या नशेमध्ये हा तिच्यासोबत नको ते कृत्य करण्याचा प्रयत्न करत होता. तिच्या अंगावरचे एक कपडा काढत होता. आता तिला गोळ्या खाऊ घातल्या तरी तिला पाहिजे त्या पद्धतीनं नशा आली नव्हती. तो नेमकं तिच्यासोबत काय करतोय हे तिला समजत होतं आणि ती त्याला प्रतिकार करत होती, रोखण्याचा प्रयत्न करत होती, पण मात्र तो तिच्यासोबत थेट त्याच पद्धतीनं करत होता. मग हिनं आरडाओरड करायला सुरुवात केली. तिच्या हातामध्ये काहीतरी वस्तू आली आणि ती वस्तू त्यानं त्या आरोपीला मारली. आता आरोपीला मारत असताना ती का त्याला करू देत नाही आहे म्हणून त्याला मोठा राग आला आणि राग आल्यानंतर त्यानं धारदार शस्त्रानं त्या महिलेवर वार केले आणि तिला जागीच ठार केलं. आता तिला जागीच ठार केल्यानंतर त्याला का त्याच्या हातून काय झालं आहे काय नाही हे त्याला समजलं, पण मात्र त्याला चित्रपट बघायचा मोठा नाद होता म्हणून त्यानं ही संपूर्ण प्लॅनिंग केली की तिचा आता खून झालेला आहे, पण मात्र हे कोणाला समजलं नाही पाहिजे, कोणाला ही घटना कळता कामा नये म्हणून त्यानं काय केलं, त्या महिलेचे दोन तुकडे केले आणि तुकडे केल्यानंतर वेगवेगळ्या बॅगमध्ये भरले. वेगवेगळ्या बॅगमध्ये भरल्यानंतर तो कपडे बदलून त्या रेल्वे स्टेशनवर पुन्हा वापस आला उज्जैनच्या. आणि एक जी रेल्वे आहे ती इंदोरला जाणार होती, त्या इंदोरला जाणाऱ्या एका रेल्वेमध्ये एक बॅग टाकली तर दुसरी जी बॅग आहे ती योगनगरी एक्सप्रेस जी दुसऱ्या ठिकाणी रेल्वे जाते विरुद्ध दिशेला, त्या रेल्वेमध्ये एक बॅग टाकली आणि तो त्या ठिकाणाहून निघून आला, त्याच्या त्याच्या घरी गेला. आता रेल्वे दोन वेगवेगळ्या दिशांना गेलेल्या होत्या आणि या रेल्वे आपापल्या रेल्वे स्टेशनला पोहोचल्यानंतर ज्या ठिकाणी गाडी मुक्कामाला थांबते त्या ठिकाणी गेल्यानंतर जेव्हा सफाई कर्मचारी येतात तेव्हा तिथं त्यांना बॅग दिसल्या आणि त्या बॅग नेमक्या कोणाच्या आहेत, त्या बॅगमध्ये काय आहे हे जेव्हा उघडून पाहिलं तेव्हा त्या कर्मचाऱ्यांना मोठा धक्का बसला आणि तिथूनच तपासाला सुरुवात झाली. मोठ्या प्रयत्नानंतर पोलिसांना त्या महिलेचं नाव समजलं होतं की ती मीराबेन नावाची महिला आहे. पण मात्र हा जो आरोपी आहे त्याने तर एकदम शाळा खेळलेली होती, त्या कुठंही त्याचं नाव आलेलं नव्हतं, काही आलेलं नव्हतं. पोलिसांनी संपूर्ण कॅमेरे तपासून पाहिले, हे करून पाहिलं, तेव्हा कुठं त्या महिलेचा शोध लागला होता. पण मात्र हा आरोपी नेमका कोण आहे, काय आहे याचा काहीही तपास पोलिसांना लागलेला नव्हता. तरीसुद्धा पोलिसांनी अखेर हा जो आरोपी आहे कमलेश नावाचा, पोलिसांनी त्याला शोधूनच काढलं आणि शोधून काढल्यानंतर थेट त्याच्या घराकडे गेले. घराकडे गेल्यानंतर त्याला ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्याची कसून चौकशी केली. जेव्हा त्याची कसून चौकशी केली तेव्हा त्यालासुद्धा एक मोठा प्रश्न पडला की पोलिसांनी त्याला कसं काय शोधून काढलं आणि तो पोलिसांच्या हाती कसं काय लागला. त्यानं आता संपूर्ण पिक्चर पाहून एकदम स्टोरी रेडी केली होती. मृतदेहसुद्धा सापडले तर कितीतरी लांब सापडतील, त्याचा काही तपास लागणार नाही, तो त्यामधून वाचणार नाही. पण पोलिसांनी जेव्हा त्याला पकडलं, ताब्यात घेतलं, त्याची चौकशी केली तेव्हा पोलिसांनी सुद्धा सांगितलं की गुन्हेगार किती जरी हुशार असला, चालाक असला तरीसुद्धा तो पोलिसांच्या कचाट्यातून वाचू शकत नाही. आणि तीच एक चूक या आरोपीनं सुद्धा केलेली होती. त्या आरोपीनं काय केलं, त्या महिलेचा जे मोबाईल आहे त्या मोबाईलमध्ये त्या महिलेचं सिम कार्ड काढून काढून फेकून दिलं आणि याचं सिम कार्ड त्या मोबाईलमध्ये टाकलं. आता त्याला वाटलं सिम कार्ड काढून फेकून दिल्यामुळं त्या महिलेचा काही तपास लागणार नाही. पण पोलिसांनी जेव्हा तिचा मोबाईल नंबर ट्रेस केला, तिच्या जे नंबर असतो त्या नंबरवर याचं सिम कार्ड चालू होतं. पोलिसांनी जे लोकेशन ट्रेस केलं तेव्हा याचा पत्ता निघाला आणि याचा पत्ता निघाल्यानंतर संपूर्ण प्रकरण उघडकीस आलं. आणि रेल्वे स्टेशनवर लावलेले जे काही CCTV कॅमेरे होते त्या CCTV कॅमेऱ्यामध्ये सुद्धा हा आलेला होता, पण मात्र स्पष्टपणे दिसत नसल्यामुळं याला पकडणं थोडं अवघड जात होतं, पण अखेर त्यानं त्याचं सिम कार्ड टाकल्यामुळं कमलेश नावाचा खरा आरोपी पोलिसांच्या ताब्यात होता आणि पोलिसांनी त्याला आता जेलमध्ये टाकलं आहे. त्याच्यावर कायदेशीर कारवाई सुरू आहे. जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं गुन्हे घडत आहेत तुम्हाला या संपूर्ण गोष्टीवरून लक्षात आलं असेल. एकंदरीत पाहिलं तर ती जी महिला आहे त्या महिलेनं नवऱ्यासोबत भांडणं करून राग राग रेल्वे स्टेशनवर आली होती. मग तिनं अनोळखी व्यक्तीबरोबर त्याच्या घरी जाणं, बोलणं, जेवण करणं हे योग्य आहे का? ती जर त्याच्या घरी गेली नसती तर कदाचित हा गुन्हा घडला नसता, असं सुद्धा बऱ्याच जणांनी सांगितलेलं आहे. पण मात्र ती त्याच्या घरी गेली तरीसुद्धा त्यानं तिला ठार करायला नव्हतं पाहिजे, असं सुद्धा बऱ्याच जणांनी सांगितलेलं आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं त्यानं गुन्हा केला आहे त्या गुन्ह्याची सजा त्याला भेटलीच पाहिजे आणि कठोरातली कठोर शिक्षा त्याच्यावर झाली पाहिजे, असं बऱ्याच जणांनी सांगितलेलं आहे. एकंदरीत या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा, कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचा आपण प्रयत्न करत असतो. त्यामुळे तुम्हाला जे काही वाटत असेल ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.